जगातील सर्वात मोठ्या इंडस्ट्रीपैकी एक म्हणजे Mumbai. काही जण तिला बॉलिवूड असं सुद्धा म्हणतात. दरवर्षी लाखो लोक देशातल्या कानाकोपऱ्यामधून या मायानगरीमध्ये हिरो बनायचं स्वप्न घेऊन येतात. यापैकी मोजकेच स्टार बनतात, पण एक मात्र खरं आहे, स्ट्रगल करणाऱ्या प्रत्येकाला हे शहर उपाशी झोपू देत नाही. लॉकडाऊन नंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ Mumbai ला आले. अक्षय कुमारपासून ते अजून वेगवेगळ्या कलाकारांना ते भेटत होते. त्यांना बॉलिवूड उत्तर प्रदेशला न्यायचं होतं, नोएडाला का लखनौला कुठेतरी. तिथे त्यांनी भारतातली सर्वात मोठी फिल्म सिटी उभारण्याची घोषणा केली. तसं बघायला गेलं तर गेल्या काही वर्षांमध्ये हैदराबाद, अहमदाबाद, चेन्नई अशा अनेक गावांमध्ये फिल्म सिटी उभ्या राहिल्या. पण महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी हा विचार सत्तेचाळीस वर्षांपूर्वी केला होता. चला तर मग जाणून घेऊया Mumbai फिल्म सिटी उभी राहण्याची इंटरेस्टिंग गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघत आहात satte pe satta, थोडक्यात पण महत्वाचं. गोष्ट आहे सत्तरच्या दशकातली. हिंदी सिनेमामध्ये अँग्री यंग मॅन अमिताभ बच्चन यांचं आगमन झालं. त्याच्या मारधाडवाल्या पिक्चरनी लोकांना वेडं करून टाकलं. शोले, दिवार सारखे सिनेमे थिएटरमधून उतरतच नव्हते. सगळीकडे त्यांच्याच नावाचा बोलबाला सुरू होता. याचाच परिणाम झाला प्रादेशिक सिनेमांवर. यात मराठी सिनेमा सुद्धा आला. भारतीय सिनेमा इंडस्ट्रीला जन्म देणारा मराठी सिनेमा आपल्याच मायभूमीत जगण्यासाठी धडपड करू लागला. हिंदीचे फायटिंगवाले सिनेमे असताना मराठी सिनेमाकडे साहजिकच प्रेक्षकांनी पाठ फिरवली. सिनेमा निर्मितीचा खर्च इतका वाढला होता की त्यातून निर्मिती करणाऱ्यांनाच फायदा होत नव्हता. म्हणून मराठी सिनेमांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस कमी झाली. या व अशा अनेक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी महाराष्ट्र चित्रपट महामंडळाच्या वतीने फिल्म इंडस्ट्री नावाच्या संस्थेची स्थापना करण्यात आली. या संस्थेमार्फत मराठी सिनेमाला जगवण्यासाठी पाठपुरावा सुरू झाला. त्या काळी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक मंत्रिपदी होते मधुकरराव चौधरी. मधुकरराव चौधरी यांनी महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री म्हणून काळ गाजवला होता. बालभारतीची स्थापना त्यांच्याच काळात झाली. राज्याचे शैक्षणिक धोरण ठरवण्यात त्यांनी केलेलं कार्य आजही आदर्श मानलं जातं. गांधी विचारांचे कडक व शिस्तशीर स्वभाव असलेले मधुकरराव चौधरी या सिनेमा निर्मात्यांच्या प्रश्नांकडे दखल देतील का असा संशय काही जणांना वाटत होता. पण मधुकरराव चौधरी यांनी त्यांची भेट घेतली, त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि मराठी सिनेमा निर्मितीचा खर्च कमी व्हावा म्हणून एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर पासून महाराष्ट्र शासनाने करपरतीची योजना मराठी चित्रपटांसाठी लागू केली. पुढे Mumbai त हिंदी मराठी चित्रपट, नाटक, संगीत व सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक दिग्गजांच्या भेटीगाठी, यांच्यात होणाऱ्या चर्चा, त्यांनी केलेल्या सूचना यातून सरकारने असे महामंडळ स्थापन केले. हे वर्ष होते एकोणीसशे शहात्तरचे.
याला नाव देण्यात आलं महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ. असं म्हणतात हे महामंडळ स्थापन व्हावे म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी मधुकरराव चौधरी यांना काही खास सूचना केल्या होत्या. पुढे व्ही शांताराम यांच्या डोक्यात या महामंडळातर्फे एक स्टुडिओ उभारण्यात यावा अशी कल्पना आली. त्यांनी ती भालजी पेंढारकर, सुधीर फडके, अनंत माने, राम गबाले, बी आर चोप्रा, राज कपूर, दिलीप कुमार अशा अनेकांच्या शिष्टमंडळाने मधुकरराव चौधरींची भेट घेऊन स्टुडिओ उभारण्याचा प्रस्ताव शासनाला दिला आणि तो मान्य झाला. केंद्र सरकारच्या सहकार्याने राज्य शासन केंद्र शासनाच्या गोरेगाव इथल्या आरेच्या जंगलात काही पडीक जमीन मिळवून तेथे शासनाच्या महामंडळाची चित्रनगरी उभारण्याचा संकल्प केला. मात्र या उपक्रमासाठी जमिनीचा काही भाग देताना केंद्र शासनाने राज्य शासनाला या ठिकाणी वृक्षतोड होणार नाही किंवा मूळ उद्देशाव्यतिरिक्त अन्य कारणांसाठी वापर न करता केवळ प्रादेशिक संस्कृती आणि त्या अनुषंगाने राबवले जाणारे उपक्रम यासाठीच केला जावा अशी अट घातली. त्याचे पालन करत आरेच्या व एम I D सीच्या मिळून तब्बल तीनशे पन्नास एकर जमिनीवर सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तरला माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते चित्रनगरीची मुहूर्तमेढ रोवली. ल कृ गटणे, ज्येष्ठ चित्रकार दिग्दर्शक राम गबाले, ज्येष्ठ रंगकर्मी दामू केंकरे, राजाराम हुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रनगरी उभी राहिली. व्ही शांताराम, संगीतकार वसंत देसाई, प्रभाकर पणशीकर यांनी वेळोवेळी सूचना करून प्रस्ताव देऊन देखरेख ठेवून चित्रनगरी व महामंडळाचे कार्य व्यवस्थित होत आहे की नाही याची काळजी घेतली. एकोणीसशे सत्याहत्तरला दोन स्टुडिओ आणि प्रशासकीय इमारत उभी राहिली. याआधी गोडाऊनमध्ये shooting व्हायचं. एकोणीसशे ब्याऐंशीला डबिंग, एडिटिंग आणि नंतर तब्बल सहा स्टुडिओ आणि एकोणीसशे ब्याण्णव नंतर तब्बल आठ स्टुडिओ तिथे उभारण्यात आले. आज निर्मात्यांना येथे सोळा स्टुडिओ, बेचाळीसपेक्षा अधिक बाह्य चित्रीकरण स्थळं उपलब्ध आहेत. मुंबईत shooting होत असलेल्या सिनेमांना गोरेगाव चित्रनगरी एक हक्काचं घर मिळालं. फक्त मराठी आणि हिंदीच नाही तर इतर भाषातील चित्रपट निर्माते shooting साठी इथे धाव घेऊ लागले. सिनेमाबरोबरच टी व्ही Serial, डॉक्युमेंटरी, जाहिराती यांच्या निर्मितीसाठी सुद्धा फिल्म सिटीलाच प्राधान्य मिळू लागलं. मराठी चित्रपट निर्मितीसाठी हिंदी चित्रपटांच्या तुलनेत फक्त पंचवीस टक्के शुल्क आकारल्यामुळे चित्रनगरीकडे मराठी निर्मात्यांचाही ओघ वाढला. गोरेगाव चित्रनगरीला भारतीय फिल्म इंडस्ट्रीची राजधानी म्हटलं जाऊ लागलं. सन दोन हजार एकमध्ये मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी चित्रपट उद्योगाचे संस्थापक श्री दादासाहेब फाळके यांच्या स्मरणार्थ या चित्रनगरीचे नामकरण दादासाहेब फाळके चित्रनगरी असं केलं.
भारतीय सिनेमाला फिल्म सिटीने आणि पर्यायाने Mumbai ला मोठा आधार दिलाय. त्यामुळे आजच्या घडीला ही फिल्म इंडस्ट्री Mumbai तून बाहेर हलवणं हा निव्वळ मूर्खपणा ठरेल, कारण या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे सर्व artist, spot boy, lightman, setting man, art director यांपासून ते मोठे मोठे दिग्दर्शक, निर्माते या सर्वांच्या घरात चूल पेटते ते या इंडस्ट्रीमध्ये काम केल्यामुळेच.